आणि मग ती माहिती आली हा सांगली जिल्हा क्रांतिकारकांचा सा जिल्हा आहे कलाकारांचा सा जिल्हा साईर भाऊ साठे क्रांती से नाना पाटील पठ्ठे बापूराव बाल गंधर्व बापू विरू वाटेगाव आणि हे खरं आहे आजकालच्या अलीकडच्या काळामध्ये जे राज्यकर्ते झाले त्यातील वसंतदादा पाटील आणि राजारामबाबू पाटील आणि असंख्य असे जे आहेत चांगले लोक आहेत या सगळ्यांचा हा जिल्हा या जिल्ह्यामध्ये पदार्पण केलं मी वसंतदादांचं नाव घेतो खरं आहे वसंतदादा मुख्यमंत्री होते मी नगरसेवक होतो आणि आमच्या अंजीरवाडी गणपतीचा मी अध्यक्ष आणि त्या अंजीरवाडीमध्ये आपल्या आतपाडीचे अर्जुन तातोबा ढगे अर्जुनराव ढगे आणखी सगळे ढगे कंपनी सगळे हे सोना चांदी गाळणार आहे सगळे आम्ही सांगा दादा तुम्ही या दादा ताबडतोब आले तब्येत बरी नसताना आले एक तर कथा अशी आहे की सांगलीवरून लोक भेटायला निघाले दादा ट्रक मधून शेतात काम करणारा गरीब माणूस म्हणतो कुठे चालला रे दादाला भेटायला चालू अरे थांबा मी पण येतोय आणि असाच उघडा बोडका तो आमचा शेतमजूर गाडीत बसला ट्रक मध्ये तिथे गेला दादा विचारणार रह का रे अरे तो खमीच कुठे नाही दादा असंच निघाल दादा खमीस काढून दिलं ते वसंत दादा कोठे आणि आता ही मंडळी हीच रॅली इथं कशाला आणि तीच रॅली इथं कशाला अरे जरा काहीतरी जे आपल्या वाड वलीला जे सगळ्यांना बरोबर घेतलं गरिबांना बरोबर घेतलं त्याची काहीतरी जाणीव ठेवा सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी, तरी तुम्ही आम्ही काय तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो लोक ज्याला निवडून द्यायचे दे ते पण ही अशी ही माणसं होती आता त्याचा काही लवडेश काही दिसत नाही